shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. आमच्या भांडणात पडू नको असे म्हणून तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करून कोयत्याने हल्ला केला आहे. ही घटना गुरुवारी रात्री घडली असून या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध ॲट्रॉसिटीसह खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जहीर इक्रम सय्यद, लैला जहीर सय्यद व एका अनोळखी व्यक्तीचा आरोपींमध्ये समावेश आहे. अभिषेक बाळासाहेब नवगिरे यांनी जखमी असून त्यांनी कोतवाली पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की दिवसभराचे काम आटपून ते घरी जात असताना जहीर सय्यद व लैला सय्यद समोर आले. जहीरच्या हातात कोयता होता. तो म्हणाला, तू आमच्या भांडणात पडायचे नाही, मी तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणून कोयत्याने हल्ला केला, जातीवाचक शिवीगाळ केली. नागरिक सोडविण्यासाठी आले असता आरोपी पळून गेले. आरोपींना तात्काळ अटक करा. कामावरून घरी जाणाऱ्या तरुणाला अडवून त्यावर कोयता हल्ला केला. त्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल होऊनही आरोपींना अटक करण्यात आली नाही. जखमी नवगिरे यांच्या कुटुंबियासह समाज बांधवांनी आरोपींच्या अटकेसाठी कोतवाली समोर ठिय्या देऊन पोलीस निरीक्षकांना निवेदन दिले आहे. शासनाच्या निर्देशानुसार प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती तयार करण्यास बंदी असतानाही शहरातील गणपती मूर्ती तयार करणाऱ्या कारखान्यांमध्ये सर्व ठिकाणी प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती तयार केल्या जात असल्याचे महापालिका प्रशासनाने केलेल्या तपासात समोर आलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सर्व कारखानदारांनी शासन नियमांचे पालन करत पर्यावरणपूरक मूर्ती तयार करून त्याची विक्री करावी, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा उपायुक्त विजयकुमार मुंडे यांनी कारखानदारांना दिला आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी तसेच मारहाण केल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी समस्त मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच आरोपींना अटक न झाल्यास आमरण उपोषण किंवा मोर्चा काढण्याचा इशारा मातंग समाजाच्या वतीने कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
नगर शहर हरित करण्यासाठी आणि पर्यावरणाचे प्रश्न सोडविण्यासाठी महापालिका व निसर्गप्रेमी संघटना लोकभक्षक चळवळीने पुढाकार घेतला आहे. मनपा हद्दीतील वीस नागरिकांना आजीवन निसर्गपाल व पाच हजार मुला मुलींना बाल निसर्गपाल म्हणून मान्यता देण्यात येणार आहे. महापालिकेत उपायुक्त विजयकुमार मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. नगर शहरातील पुणे बस स्थानकाजवळ एका टपरीच्या आडोशाला सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर कोतवाली पोलिसांनी शुक्रवारी छापा टाकला आहे. यामध्ये नाना ठपका काटकर याला अटक करण्यात आली आहे. या छाप्यामध्ये सातशे साठ रुपये व रोख रक्कम, मटका साहित्य पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस कॉन्स्टेबल सचिन लोळगे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.